तर पुण्याचं ग्रामदैवत असलेल्या मानाच्या पहिल्या कसबा गणपतीचं विसर्जन पारंपरिक वाद्यांसह ढोल ताशांच्या गजरात बाप्पाला निरोप. पुण्यातील मानाच्या दुसऱ्या तांबडी जोगेश्वरी गणपतीचं विसर्जन पारंपरिक वाद्यांसह शंखाच्या निनादात बाप्पाला निरोप. पुण्यातील मानाचा तिसरा गुरुजी तालीम गणपतीचं विसर्जन भक्तिभावानं पारंपरिक वाद्यांच्या गजरामध्ये बाप्पाला निरोप. पुण्यातील मानाचा चौथा तुळशीबाग गणपतीचं विसर्जन ढोल ताशांच्या गजरात गणपती बाप्पाला निरोप. ऐतिहासिक परंपरा असलेला पुण्यातील मानाचा पाचवा केसरीवाडा गणपतीचं विसर्जन लोकमान्य टिळक विंचूरकर वाड्यामध्ये राहत असताना एकोणीसशे पाच पासून हा गणेशोत्सव या ठिकाणी सुरू करण्यात आला. पुण्यातील समाधान चौकामध्ये ढोल ताशांचा गजर, गणेश विसर्जन मिरवणुकीमध्ये मोठा जल्लोष. तर पुण्यातील नारायणपेठ गणपतीची विसर्जन मिरवणूक मार्गस्थ, आकर्षक दिव्यांच्या प्रकाशात आणि फटाक्यांच्या आतषबाजीत बाप्पा विसर्जनासाठी मार्गस्थ. पुण्यामध्ये ढोल ताशांच्या गजरामध्ये गणेश विसर्जन मिरवणुकांना सुरुवात. ढोल ताशांच्या पथकाकडनं भारतीय पोस्टमनची वेशभूषा, या पथकाकडून पुण्यातील मंडई चौकात ढोलवादन. पुण्यामधील गणेश विसर्जन मिरवणुकीमध्ये मोठा उत्साह, बेलबाग चौकामध्ये दिमागदार लेझिमचा खेळ. पुण्यामधील समाधान चौकातून मिरवणुका मार्गस्थ, मिरवणुकीच्या दरम्यान समाधान चौकात अंबर हत्ती देखावा. पुण्यातील विसर्जन मिरवणुकीमध्ये अनोखा देखावा, वराह अवतार दाखवत सादरीकरण.
लालबाग राजाच्या मिरवणुकीत चिमुकल्यांचा डान्स, ढोलताशांच्या निनादात चिमुकल्यांनी बाप्पाच्या मिरवणुकीत धरला ठेका.
मुंबईच्या राजाची विसर्जन मिरवणूक दिमाखात.
ब्रेकनंतर स्वागत. लालबागच्या राजाचं अद्यापही विसर्जन झालेलं नाहीये. भाविकांना विसर्जनाची प्रतीक्षा आहे. प्रयत्न मात्र सुरू असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. समुद्रात भरती आहे आणि त्यामुळे विसर्जनासाठी अनेक अडचणी येत असल्याचं पाहायला मिळतंय. गिरगाव चौपाटीहून या क्षणाची आपण ही लाईव्ह दृश्य पाहतोय. साधारणतः पाच तास उलटलेले आहे आणि पाच तासांपासून राजाची मूर्ती ही गिरगाव चौपाटीवरच असल्याचं पाहायला मिळतंय. अत्याधुनिक तराफ्यावर मूर्ती चढवण्यास काही अडचणी निर्माण होत आहे आणि त्यामुळे आता ओहोटीची वाट बघितली जाणार आहे, ओहोटीची प्रतीक्षा केली जाणार आहे आणि एकंदरीत ओहोटी आल्यानंतरच राजाचं विसर्जन खोल समुद्रामध्ये केलं जाईल अशी माहिती आहे. लालबागच्या राजाच्या मूर्तीला अत्याधुनिक तराफ्यावर चढवण्यास काही अडचणी निर्माण होत आहे आणि त्यामुळे अद्यापही राजा हा गिरगाव चौपाटीवर किनारा लागतच असल्याचं पाहायला मिळत आहे. दरवर्षी राजाचं विसर्जन खोल समुद्रामध्ये केलं जातं. राजभवनाजवळच्या परिसरामध्येच राजाचं विसर्जन होतं आणि ही परंपरा आहे. यंदा आपण जर बघितलं तर विसर्जनाची तयारी मात्र पूर्ण झालेली आहे. अधिकची अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी गिरीश गायकवाड यांच्याकडून. गिरीश, आपण पाहतोय या ठिकाणी राजाचं विसर्जन हे अद्यापही झालेलं नाहीये. भाविकांना प्रतीक्षा लागली आहे. किती कालावधी जाऊ शकतो, काय माहिती मिळते, सध्याची काय अपडेट?
नक्कीच आता पुन्हा एकदा तराफ्यावरती लालबाग राजाला वर घेण्याचा जो प्रयत्न आहे तो सध्या या ठिकाणी सुरू झालेला आहे. जवळपास तीस तास उलटून गेलेले आहेत, मात्र लालबाग राजाचं अद्यापही विसर्जन झालं नाही. किंबहुना पहिल्यांदा अशा पद्धतीचा जो प्रसंग आहे तो लालबाग राजा मंडळावरती ओढावलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज सकाळी आठ वाजता लालबाग राजा जो आहे तो गिरगाव चौपाटीवर दाखल झाला होता. यापूर्वीच समुद्राला भरती आहे असं सुद्धा सांगण्यात आलं होतं मच्छीमार बांधवांकडून, मात्र विसर्जन मिरवणूक आणि इतर सगळ्या घाई गडबडीमुळे या ठिकाणी पोहोचायसाठी वेळ झाल्याचं सुद्धा बोललं जातंय. समुद्राच्या भरतीची वेळ त्यामुळे चुकलेली आहे आणि लालबाग राजाचं विसर्जन हे अद्यापही होऊ शकलेलं नाहीये. एक तराफा आहे जो पुन्हा एकदा त्या ठिकाणी लालबाग राजाची जिथे मूर्ती आपण पाहतो, लालबाग राजा सकाळी आठ वाजता या ठिकाणी गिरगाव चौपाटीवर पोहोचला, मात्र त्याच वेळी भरतीचं पाणी वेगानं वाढलं आणि त्यावेळी गिरगाव चौपाटीवर लालबाग राजाचा तराफ्याजवळ आगमन होताच वेगानं वाढलेल्या भरतीच्या पाण्यामुळे लालबागच्या राजाच्या मूर्तीचा जो पाट आहे तो पाण्यामध्ये तरंगू लागला आणि त्याचा परिणाम असा झाला की लालबाग राजाला खोल समुद्रात नेणारा जो तराफा होता आणि मूर्तीचा जो पाट होता त्यामध्ये कुठे ना कुठेतरी तालमेल ज्याला आपण म्हणतो तो होऊ शकला नाही आणि भरतीच्या पाण्याच्या हेलकाव्यामुळे ही सगळी जुळणी सुद्धा व्यवस्थित पार पडू शकली नाही आणि दीड तास.
कोळी बांधव सातत्यानं लालबागच्या राजाचा पाट आणि तराफा यांची जुळणी करण्याचा जो प्रयत्न करताना आपल्याला पाहायला मिळाले. अक्षरशः प्रयत्नांची पराकाष्ठा त्यांनी या ठिकाणी केली, मात्र तरी देखील लालबाग राजा जो आहे तो या तराफ्यावर चढू शकला नाही आणि आता भरतीच्या पाण्याचा जो लोंढा आहे तो अजूनही आपल्याला या ठिकाणी स्पष्टपणे पाहायला
बरं गिरीश, अगदी काही क्षणांसाठी थांबवते, आपण दृश्यांकडे वळूयात. ही दृश्य बघा, या ठिकाणी आता हे सर्व मंडळाचे कार्यकर्ते आणि सर्व कोळी बांधव याच ठिकाणी थांबले असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय आणि लालबाग राजाची मूर्ती सुद्धा या ठिकाणी आता उभी असल्याचं, स्तब्ध असल्याचे आपल्याला पाहायला मिळते. समुद्रामध्ये भरती आहे आणि त्यामुळे अद्यापही राजाचं विसर्जन झालेलं नाहीये. त्यामुळे राजाचं विसर्जन कधी होणार याची प्रतीक्षा निश्चितच भाविकांना सुद्धा लागलेली आहे. प्रयत्न या ठिकाणी अद्यापही मात्र सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. प्रयत्न सुरू आहेत आणि या बाप्पाच्या विसर्जनाची भाविकांना सुद्धा प्रतीक्षा ही सध्या लागलेली आहे. काही तांत्रिक अडचणी आहेत आणि या काही तांत्रिक अडचणींमुळे या अत्याधुनिक तराफ्यावरती बाप्पाची मूर्ती ही चढवण्यास काही अडचणी निर्माण झाल्या आणि त्यामुळे आता ओहोटीची वाट बघितली जाणार आहे. अचानक समुद्रानं उधाण घेतलं, पाणी वाढलं, भरती आली आणि त्यामुळे तराफ्यावरती बाप्पांची मूर्ती ही चढवता आलेली नाहीये. काही अडचणी निर्माण झालेल्या होत्या. मात्र आता हायटाईड कमी होण्याची वाट बघितली जाते आणि हायटाईड कमी झाल्यानंतरच बाप्पांचं मनोभावे विसर्जन केलं जाणार आहे. खोल समुद्रामध्ये बाप्पाचं विसर्जन हे केलं जाईल. सध्या आपण एकंदरीत जर बघितलं तर लालबागच्या राजाची मूर्ती ही तराफ्यावर चढू शकलेली नाही आणि त्यामुळे विसर्जनाला मात्र विलंब झाला असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. एकंदरीत दरवर्षी लालबागच्या राजाचं विसर्जन हे खोल समुद्रामध्येच केलं जातं, ही परंपरा आहे. मात्र यंदा काहीसा विलंब झालेला आहे. काही तांत्रिक अडचणी ज्या आहेत त्या सोडवण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जातोय. गिरगाव चौपाटीवरून या क्षणाची आपण लाईव्ह दृश्य पाहतोय. टीव्ही नाईनचे एक्सक्लुझिव्ह दृश्य आहेत. हे सर्व कोळी बांधव असतील आणि या ठिकाणचे सर्व मंडळाचे कार्यकर्ते असतील ते या ठिकाणी प्रतीक्षा करताना आपल्याला दिसत आहे.
हे दृश्य चौपाटीवरची पुन्हा एकदा लालबागच्या राजाला या तराफ्यावर विराजमान करण्याचे प्रयत्न केले जाणार आहेत. सकाळी जेव्हा लालबागचा राजा गिरगाव चौपाटीवर दाखल झाला त्यानंतर मोटराईज तराफा सुद्धा त्या ठिकाणी सज्ज ठेवण्यात आलेला होता. आपले प्रतिनिधी विनायक डावरुंग आहेत आपल्यासोबत. विनायक, आता हा तराफा या ठिकाणी पुन्हा एकदा सज्ज ठेवण्यात आलेला आहे, पुन्हा एकदा प्रयत्न केले जाणार आहेत का लालबागच्या राजाला या तराफ्यावर विराजमान करण्याचे? काय नेमकं?
हा सेजल, आपण जर पाहिलं तर थोडी हायटाईड जी आहे ती कमी झालेली आहे, त्यामुळे लाल मंडळाकडून आता प्रयत्न जो आहे तो या ठिकाणी केला जातोय. कोळी बांधव सुद्धा सोबत मंडळाच्या आहेत. लालबागच्या राजाची जी मूर्ती उभी आहे किनाऱ्याच्या इकडे अडकलेली, त्या ठिकाणी हा तराफा जो आहे तो मागच्या बाजूने आणलेला आपल्याला पाहायला मिळतोय आणि ही लालबागच्या राजाची मूर्ती तराफ्यावरती पुन्हा ठेवता येते का हा प्रयत्न जो आहे तो केला जातोय. कारण आपण जर पाहिलं सकाळपासूनच नऊ वाजल्यापासून हा प्रयत्न जो आहे तो अयशस्वी झालेला आपल्याला पाहायला मिळाला, कारण समुद्राला उधाण जे आहे ते मोठ्या प्रमाणात आलेलं होतं. आता थोडंसं उधाण जे आहे ते कमी झालेलं आपल्याला पाहायला मिळतं, लाटा थोड्या कमी झाल्या, त्यामुळे त्या तराफ्यावरती मूर्ती कशी ठेवता येईल याचा प्रयत्न जो आहे तो मंडळ आणि कोळी बांधव जे आहे ते करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि साहजिकच हे यशस्वी झाल्यानंतर खोल समुद्रात जाऊन लालबागच्या राजाचं विसर्जन जे आहे ते केलं जाणार आहे. त्यामुळे सध्या आपण जर पाहिलं तर हा प्रयत्न जो आहे तो केला जातो की लालबागच्या राजाची मूर्ती जी आहे जी किनारी अडकलेली आहे ती बाहेर काढून वरती तराफ्यावरती कशी ठेवता येईल आणि हा तराफा खोल समुद्रात कसा नेता येईल यासाठी प्रयत्न जे आहे ते मंडळाचे कार्यकर्ते, तराफ्याचे इंजिनियर जे आहेत ते करताना आपल्याला पाहायला मिळत आहे.
नक्कीच ही दृश्य आपण पाहतोय, पुन्हा एकदा प्रयत्न केले जात आहेत लालबागच्या राजाला तराफ्यावर विराजमान करण्याचे. खरं तर यंदा
राजाच्या अगदी मागे.